आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा तसेच वाहतूक नियंत्रण शाखा हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत हेल्मेट बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. टू व्हीलर चालवताना हेल्मेटचा वापर करण्याबाबत जनजागृती करण्यासाठी हेल्मेट बाईक बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बाईक रॅलीवेळी सुमारे साठ वाहन उपस्थित होते. बाईक रॅलीची सुरुवात विश्रामगृह हिंगणघाट येथून तुकडोजी पुतळा, कारंजा रोड, आंबेडकर पुतळा ते परत विश्रामगृह नेण्यात आली. बाईक रॅलीनंतर सर्व नागरिकांना रस्ता सुरक्षाचे धडे देण्यात आले. यावेळी परिवहन विभागाचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्नेहा मेढे व सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी मेघल अणासाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक विशाल भगत, वाहन चालक सुबोध तायडे आणि विकी सातपुते सोबत बालू किटुकले, तसेच वाहतूक नियंत्रण शाखा येथील P S I Bharat Verma, A S I Sanjay Tripathi, police Naik Gaju Kamthane, Swapnil Nindane, Hinganghat driving स्कूलचे संचालक राजेश घोडे, विजय तामगाडगे, सुरेंद्र आगरे यांचे योगदान लाभले. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.